Hello friends, Tina's kitchen and recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी मागील एक महिन्यापासून माझ्या चॅनलला सुरुवात केली आहे व काही व्हिडिओही अपलोड केले आहेत. मला खूप लोकांनी सजेस्ट केलं की तुझ्या आवाजामध्ये कर, त्यामुळे मी आज प्रयत्न करत आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवतोय वेडिंग स्टाईल भेंडी फ्राय. त्यासाठी सर्वात आधी भेंडी चांगली स्वच्छ करून बारीक उभी चिरून घेऊया. सर्व भेंडी आपण याच पद्धतीने बारीक करून घेऊ. भेंडीला असा बारीक कट दिल्यामुळे भेंडी कुरकुरीत होण्यास मदत होते. सर्व भेंडी आपली कापून तयार झाली आहे. चला तर मग आता भेंडीमध्ये आपण सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. त्यात आता एक छोटा चमचा हळदी पावडर, दोन छोटे चमचे लाल मिरची पावडर, एक मोठा चमचा आला लसूण पेस्ट, एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा चाट मसाला. आपली भेंडी चटपटीत व खमंग होण्यासाठी सर्व मसाले भेंडीला व्यवस्थितपणे लावून घ्या. भेंडी न खाणारे सुद्धा अशी कुरकुरीत भेंडी आवडीने खातील अशी मला खात्री आहे. घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मसाले मिक्स झाल्यानंतर त्यात एक वाटी बेसन पीठ, चार ते पाच चमचे तांदळाचं बारीक पीठ. तांदळाचं पीठ जर नसेल तर त्या जागी तुम्ही कॉर्नफ्लोअरसुद्धा यूज करू शकता. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपली भेंडी छान कुरकुरीत होण्यास मदत होते. तसेच त्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. सर्व मसाले आणि पीठ चांगल्या प्रकारे मॅरिनेट व्हावे म्हणून थोडंसं पाणी ॲड करून घेऊन पाच ते दहा मिनिटे भेंडी तशीच ठेवू. तेल आपलं आता व्यवस्थित तापलेलं आहे. त्यात भेंडी आपण डीप फ्राय करून घेऊ. भेंडी टाकल्यानंतर थोडं सेट झाल्यावर ती हलवून घेऊया. हाय फ्लेमवर भेंडी पाच ते सात मिनिटे चांगली कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम जर लो असेल तर भेंडी जास्त तेलकट होण्याची शक्यता जास्त असते. आता आपली भेंडी चांगली फ्राय झालेली आहे, तर ती आता आपण काढून घेऊयात. भेंडी तेलात टाकताना ती सुटसुटीत टाकावी, जेणेकरून ती चिकटण्याची शक्यता कमी असते. भेंडी आता आपली व्यवस्थितपणे फ्राय झालेली आहे, तर ती आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया, जेणेकरून त्यातलं एक्स्ट्रा ऑइल जे असेल ते निघण्यास मदत होईल. आता आपली वेडिंग स्टाईल कुरकुरीत भेंडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.
आणि अशा छान छान recipes बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.